आज आपल्याला हुलग्याची शिंगोळी करायची आहे, हुलग्याच्या पिठाची. तर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर आता शेंगदाणे आपण भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे, आता शेंगदाणे टाकूया आणि मस्तपैकी खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आपले शेंगदाणे पाहू शकता इथे खरपूस भाजले आहेत. आता काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो लसूण घेतलेला आहे आपण तो वाटून घेऊया. लसूण पाहू शकता, लसूण इथे वाटून घेतलेला आहे आपण. आता यातला अर्धा लसूण आपल्याला काढायचा आहे फोडणीसाठी आणि अर्धा तसाच ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता आपण लसूण अर्धा काढलेला आहे आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये तसाच आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि ओबडधोबडच आपल्याला वाटण करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण ओबडधोबडच वाटण करून घेतलेले आहे, पाहू शकता. अशाच पद्धतीमध्ये वाटण करून घ्यायचे आहेत. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे गिरणीवरून असं बारीक असं दळून आणलेलं आहे. हुलगे कच्चेच असे दळून आणायचे. आता हे पीठ आपण चाळून घेऊया. तर आपलं पीठ चाळून झालेलं आहे. हुलग्याचं पीठ हे ते चाळून घेतलेलं आहे आणि जे शेंगदाणे आपण वाटून ठेवले होते आणि लसूण वेगळा केला होता, तर हा लसूण आपण या पिठामध्ये टाकायचा आहे. पीठ मळतानाच यामध्ये लाल तिखटाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पीठ मिक्स करून घेऊया आपण आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. अजिबात सैलसर गोळा हा मळायचा नाही आहे. सैलसर गोळा केला तर मग आपल्याला शिंगोळे व्यवस्थित करता येत नाहीत. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. खूप छान पद्धतीमध्ये आईच्या हातच्या शिंगोळ्या आज आपण पाहणार आहोत, अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीमध्ये. तर आता घट्टसर गोळा आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता हे पहा, एवढ्या घट्ट प्रमाणात असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि शिंगोळी खूप छान होते बरं का, चवदार, आणि थंडीच्या दिवसामध्ये तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आता पाणी टाकून घेऊया आणि पाण्यामध्येच थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पाण्याला आता खदखदून आपण उकळी आणूया, तोपर्यंत शिंगोळ्या करून घेऊया. तर आज आपण आईच्या हातच्या शिंगोळ्या पाहणार आहोत. तर थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातावरती अशा शिंगोळ्या करून घ्यायच्या आणि शिंगोळ्या शक्यतो पोलपाटावरतीच करायच्या, म्हणजे त्या चिटकत नाहीत, व्यवस्थित निघल्या जातात. तर थोडासा गोळा घेऊन अशा पद्धतीमध्ये पाहू शकता थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आणि मग सरसर असा गोल आकार देता येतो आपल्याला.
तर ही शिंगोळी सरावाने खरं तर येते. थोडासा सराव केला की मग पटपट आपल्याला करता येते. आणि ह्या रेसिपीज लोप पावत चाललेल्या आहेत, त्या आपण जुन्या लोकांकडून खरं तर शिकल्या पाहिजेत. हळूहळू येतात, एक दोन वेळा थोडासा त्रास होतो आपल्याला करायला किंवा व्यवस्थित येत नाही, तर एक दोन वेळा केल्या प्रॅक्टिसने होऊन जातं, व्यवस्थित येतात आकार. आणि जर कोणाला असं गोल आकार देता येत नसेल तर त्यांनी थोडंसं पीठ घ्यायचं आणि वाटीसारखा आकार द्यायचा, त्याला दिवशी देखील म्हटलं जातं. तर अशा प्रकारे शिंगोळी किंवा दिवशी करता येते. आणि आता पावसाळा चालू झालेला आहे, तर पावसाळ्यामध्ये आपल्या अंगामध्ये कसकस येते किंवा ताप भरल्यासारखं वाटतो किंवा थंडी वाजून येते, तर अशा प्रकारची शिंगोळी करायची. आणि शिंगोळीचा रस्सा जर थोडा जरी पिला ना तर दुखणं आपल्या कुठल्या कुठे पळून जातं. तर असं वाटणार देखील नाही की आपण आजारी आहोत, इतकं हे रेसिपी पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या हुलग्याच्या किंवा हुलगं किंवा त्याला कुळीत म्हटलं जातं, तर तुम्ही असं पीठ आणून शिंगोळ्या नक्कीच करून पहा या पावसाळ्यामध्ये. तर अशा प्रकारे आता शिंगोळी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि अजिबात चिटकत नाही, कारण का हे पीठ चिवट असतं ना, त्याच्यामुळे हातामध्ये घेतलं तरी ह्या तशाच्या तशाच राहतात, पाहू शकता. तर मस्तपैकी आपल्या शिंगोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली होती, त्यामधलं पाणी देखील उकळलेलं आहे. आणि आता या शिंगोळ्या आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया. तर शिंगोळ्या टाकताना एकाच वेळेस सर्व शिंगोळ्या ह्या टाकायच्या नाही, तर आपण ह्या 4 शिंगोळ्या आता पहिल्यांदा सोडणार आहोत एक एक करून. आणि ह्या उकळीमध्ये थोड्याशा हलक्या होतात आणि वरती येतात. त्यानंतर आपण दुसरे शिंगोळ्या ह्या सोडायच्या आहेत, म्हणजे ते एकमेकांना चिटकत देखील नाही आणि व्यवस्थित शिजल्या जातात. आता राहिलेल्या शिंगोळ्या त्याच पद्धतीमध्ये व्यवस्थित अशा गोल आकार देऊन आई करत आहे.
उकळीच्या ठिकाणीच टाकायचं, हे म्हणजे चिटकत नाही. अल्लाद वेडा निघतो जिलबीसारखा. पहिले टाकलेले वरती येतात, बरोबर उकळी तिथंच टाकायचं, हे चिटकत नाही, मोकळे होतात. लहान बाळांना लहान, छोटे केल्या दोन. आता झाकण ठेवायचं.
तर आता आपण झाकण ठेवूया आणि थोडंसं उतू जाणार नाही याच्यामुळे थोडंसं झाकण आपण अशाच पद्धतीमध्ये ठेवलेलं आहे. आणि ताटामध्ये पाणी टाकूया, म्हणजे कमी पडलं तर हे गरम पाणी ताटामधलं कढईमध्ये आपल्याला टाकता येईल. तर थोडंसं हुलग्याचं पीठ जे आपण मळलं होतं ते यामध्ये वाटीमध्ये टाकूया आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. पीठ आपण ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं ताटातलं पाणी आता गरम झालेलं आहे. तर शिंगोळीमधलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. कढईमध्ये हे पाणी टाकून घेऊया आपण आणि झाकण न ठेवताच आता आपण शिजून देणार आहोत.
थोडंसं फक्त हलक्या हाताने थोडंसं हलवून घेऊया. पाहू शकता कलर पालटायला लागलेला आहे, म्हणजे आपल्या शिंगोळ्या शिजत शिजत आलेल्या आहेत. आणि शिजत शिजत आली की मगच आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे आहेत, ज्याला आपण लसूण शेंगदाणे वाटले आहेत. नाहीतर मग आधीच जर टाकलं तर मग हे उतू जाऊ शकतं आणि आपल्या शिंगोळ्या मग व्यवस्थित शिजत पण नाही. तर आता अर्ध्या जवळजवळ शिजतच आलेले आहेत. मग यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि जाडसरच केलेलं आहे. वाटणाचं पाणी देखील टाकूया. वाटी विसळून घेऊया. तर पातेल्यामध्ये मी दुसरीकडे पाणी गरम केलं होतं आणि गरमच पाणी यामध्ये टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाहीये. आता थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार आपण मीठ टाकूया. थोडंसं चेक करून घ्यायचं, मग कमी वगैरे असेल मीठ त्याप्रमाणे टाकायचं. नंतर सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आणि मग नंतर थोडं एक 5 मिनटं उकळी येऊन द्यायची, म्हणजे आपली शेंगदाणे देखील मऊसूद होतील आणि आपली शिंगोळी थोडीशी कसर राहिली असेल तर ती शिजली जाईल. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक 5 मिनटं मंद आचेवरती उकळी आणायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपली शिंगोळी येथे शिजली आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे शिंगोळी करून पहा. आणि यामध्ये आपण जे हुलग्याचं पीठ टाकलं होतं पाण्यात मिक्स करून, त्यामुळे घट्टपणा येतो आणि आपल्या शिंगोळ्या चवीला खूप छान होतात. तर अशा प्रकारे हे सूप म्हणून तुम्ही देखील प्यायला देऊ शकता. तर पाहू शकता मस्तपैकी आपली शिंगोळ्या इथे शिजल्या देखील आहेत. हे पहा, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे शिंगोळ्या करून पहा. अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये केलेल्या आहेत आणि मस्त शिजल्या जातात त्या. आता शिंगोळ्या खाण्यासाठी आपण ज्वारीची भाकर केलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर शिंगोळ्या खूप छान लागतात. बाजरीची भाकर किंवा चपातीबरोबर देखील छान लागतात. तर तुम्ही नक्कीच या पावसाळ्यामध्ये शिंगोळ्या अशा नक्कीच करून पहा. आणि हुलगे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हुलग्याला कुळीत देखील म्हटलं जातं. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी शिंगोळी एकदा तरी करून पहा.